kavya nandiniला विचारत असते की तू मला आणि जीवाला या घरात एकत्र बघत आहेस, तर तुला सोळा डिसेंबर आठवतं का? nandini नाही म्हणते आणि ते ऐकून काव्याला प्रचंड आनंद होतो आणि ती nandiniला घट्ट मिठी मारते. इथूनच आजच्या भागाला खऱ्या अर्थानं सुरुवात होते, कारण nandiniला काहीच आठवत नाही हे कळताच काव्याच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो ना, तो पुढच्या मोठ्या प्लॅनचा इशारा देऊन जातो. kavya पेपरला गेल्यानंतर nandini मानिनी काकू आणि विक्रम काकांना सांगत असते की आत्ता जीवासोबत तह करायचा आहे, जमेल ना मला? रोडवर kavya पार्थची वाट बघत असतानाच पार्थची ओपन जीप घेऊन डॅशिंग एंट्री होते, मस्त डोळ्यांवर गॉगल लावून. आणि ते बघून kavya म्हणते, मला पेपरला सोडायला यावं एवढी माफक अपेक्षा होती माझी. दिल चाहता है की हम खतम हो जाए, लेकिन ये सफर कभी खतम ही ना हो. ती सुद्धा मस्त गॉगल लावून parth शेजारी जाऊन बसते. दोघांची ही entry, open jeep, goggle look आणि बॅकग्राऊंडला चाललेला रोमॅन्टिक फील खरंच प्रेक्षकांना त्यांच्या केमिस्ट्रीवर पुन्हा एकदा प्रेम करायला भाग पडतं. ती सांगत असते की बघता बघता आपल्या संसाराची गाडी खूप पुढे आली ना देशमुख. मागच्या सीटपासून तुमच्या शेजारच्या सीटपर्यंतचा प्रवास केला की तुमच्या मांजरीने. आत्ता फक्त तुमची साथ हवी आहे मला देशमुख, आणि हा प्रवास चांगलाच लक्षात राहील माझ्या. पण parth मुद्दाम म्हणतो की मी अजून एक्सेप्ट नाही केलेला आहे. तर kavya लगेच म्हणते की जीव प्राण एकत्र करून मी तुम्हाला मिळवीन. मला तर वाटतं हेच ध्येय असेल आपल्या या एकत्र प्रवासाचं. दोघं सुद्धा गणपती बाप्पा मोरया म्हणत प्रवास सुरू करतात. nandini जीवाच्या रूम बाहेर बसून असते, तर तिला तिचे बाबा जीवासोबत जसं वागले ते आणि त्यांच्यामुळे ती जीवासोबत जे वागली ते आठवून खूप वाईट वाटत असतं. ती म्हणत असते की खोलीची आणि मनाची दारं उघडूपर्यंत मी इथेच बसून राहीन. nandiniचा हा पश्चात्ताप, तिच्या डोळ्यातलं पाणी आणि जीवासाठीची तगमग प्रेक्षकांच्या मनाला अक्षरशः भिडणारी होती. आणि तेव्हाच रम्या आणि वसुंधरा तिथे येतात. रम्या म्हणत असते, जा की तुझ्या रूममध्ये, अशी का इथे बसून आहेस? वसुंधरा सुद्धा म्हणते की हिने आणि हिच्या बापाने जीवाला हाताला धरून बाहेर काढलं, मग आता तुला खरंच वाटतं का की jiva तुला खोलीत घेईल? मग रम्या मुद्दाम म्हणते, तरी कशाला आलीयस इथे, तुला बोर होत नाही का हे एकमेकांच्या मागे मागे करण्यात? रम्या वसुंधराचं हे nandiniला टोमणं मारणं ऐकून jiva रागात लगेच दार उघडून रम्याला चांगलंच सुनावतो. जीवाचा हा अवतार खूप काही सांगून जातो. नातं तुटलं असलं तरी काळजी संपलेली नाही आणि हाच ट्रॅक पुढे मोठं वळण घेणार याचे संकेत इथे मिळतात. तो म्हणतो, सतत nandini आणि काव्याच्या मागे लागून तुम्हाला बोर नाही का होत? तुझी ही चिडचिड दादा काव्याला सोडायला गेलेला आहे म्हणून होत आहे हे कळतंय मला. हे ऐकून रम्या तनतन करत तिथून निघून जाते आणि वसुंधरा सुद्धा तिच्यामागे मागे जाते. nandini जीवाला समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण jiva मात्र काहीच ऐकत नसतो. kavya गाडीमध्ये खूपच ओरडत मज्जामस्ती करत ट्रिपचा आनंद घेत असते, पण पार्थचं मात्र अभ्यासावरून बोलणं सुरू असतं की तुम्ही रिव्हिजन करा, मेन्स क्लिअर करायची आहे ना. पण kavya म्हणते, ऑलरेडी माझा अभ्यास झालेला आहे, आता तुम्ही बोला आणि मी ऐकते. कसं वाटत आहे तुम्हाला फ्युचर I A S सोबत प्रवास करताना?
parth सांगत असतो की छान वाटत आहे एकत्र प्रवास करताना. मोकळ्या आकाशामध्ये मोकळ्या मनाचे आपण दोघे. हवेतलं आणि मनातलं मळब दूर झालं की फ्रेश वाटतं. हा प्रवास नेहमी लक्षात राहील आपल्या. इथे दोघं भूतकाळ विसरून नव्याने कनेक्ट होताना दिसतात. शब्द कमी पण भावना जास्त. आणि प्रेक्षकांना वाटतं, आता तरी हे दोघं एकत्र येणार का? kavya म्हणते, काव्यार्थला एकत्र आणण्यासाठी युनिव्हर्स एक एक प्लॅन करत होता. दोघांना सुद्धा मागचे दिवस आठवत असतात. त्या गोड कडू आठवणी त्यांना आठवत असतात. मध्येच चिंचा बोर बघून kavya मोठ्यानं ओरडते, देशमुख, गाडी थांबवा. पण parth सांगत असतो की उद्या परीक्षा आहे तुमची, उगाच आजारी पडाल. पण kavya मात्र काहीच न ऐकता गाडीतून उतरते आणि सरळ चिंचा बोरवाल्याजवळ जाते. इकडे घरी नंदिनीचं सामान तिच्या हातात देत jiva तिला म्हणतो, तू का आलीयस इथे? पण nandini म्हणत असते की जे काही झालं त्याबद्दल मला बोलायचं आहे. बाबांच्या बोलण्यावरून माझा गैरसमज झाला की मला जिंकण्यासाठी तुम्ही मला दारू पाजली. हे ऐकून jiva म्हणतो की तू सुद्धा तुझ्या बाबांसारखी बोलत आहेस. तुला जिंकण्यासाठी मी तुला दारू पाजेन इतका चीप वाटलो का मी तुला? त्या रात्री तू माझ्या मिठीत होतीस, स्वतःला अर्पण करायला निघाली होतीस. माझ्या स्पर्शानं सुखावून जाणारी, माझ्या सहवासाने फुलून आलेली अवस्था झाली होतीस तुझी. आपल्या दोघांचे श्वास ओळखू येणार नाहीत इतक्या जवळ आली होतीस तू माझ्या. सगळं सहज शक्य असून सुद्धा मी लक्ष्मण रेषा नाही ओलांडली. तेव्हा मी जे मागितलं असतं ते तू मला करू दिलं असतं. तुझं माझ्यासाठी हे वेडावून जाणं, बेभान होणं हे जगासमोर आणू शकलो नसतो का मी? पण बेभान होणं आणि भिताल होणं यातला फरक मी कधी विसरत नाही. आणि तुला वाटलं मी तुला दारू पाजली? हा सीन मात्र पूर्ण एपिसोडचा हायलाईट ठरतो. जीवाचं मन मोकळं होतं, त्याची वेदना बाहेर येते आणि नंदिनीला तिची चूक किती मोठी होती याची जाणीव होते. हे ऐकून nandini जीवाला खूप सॉरी म्हणत असते, अगदी रडत रडत सॉरी म्हणत असते. पण jiva म्हणतो, तुझ्या या तळ्यात मळ्याच्या खेळाचा मला कंटाळा आलेला आहे. मी आत्ता तुझं ऐकलं आणि उद्या तुझे बाबा नाही म्हणाले आणि तू माझा हात सोडलास तर नको खेळूस माझ्या मनासोबत. nandini जीवाचा हात हातात घेत त्याला समजावत असते की असं काहीही होणार नाही. पण jiva म्हणतो, खूप उशीर झालेला आहे, प्लीज माझा हात सोड. आणि तेवढ्यात नंदिनीला तिचे बाबांचा कॉल येतो आणि ती लगेच जीवाचा हात सोडते. आणि बघा ना, जीवाला ज्या क्षणाची भीती होती तेच घडतं. हात सुटतो आणि पुन्हा त्यांच्या नात्यावर अविश्वासाचं सावट येतं. ते बघून jiva म्हणतो, मी म्हटलं होतं ना, तुझे बाबा नाही म्हणाले तर तू माझा हात सोडून देशील. तो हात जोडून नंदिनीला घरी जायला विनंती करतो. शेवटी एक छोटासा प्रश्न तुम्हा सगळ्यांना, तुम्हाला काय वाटतं, जीव नंदिनीला पुन्हा एकदा संधी देईल का, की आता त्यांच्या नात्याचा अध्याय इथेच संपणार?